नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. Avilion तुम्हाला हाय करतोय बघा. आम्ही निघालो आहोत मार्केटमध्ये जायचं, आम्हाला काम आहे थोडंसं. Avilion रेडी होऊन बसला आहे. Avilion आणि मी आम्ही दोघेच जाणार आहोत. बघा कसा बघतोय. फिरायला जाण्याला खूप आवडतं, तसं तर सगळ्याच मुलांना आवडतं, पण याला तर खूप जास्त आवडतं. पाण्याची बॉटल वगैरे सगळं त्याच्याजवळ स्वतःच तो ठेवतो. कसा बघतो, डोळे बघा झोपेने कसे लाल लाल झालेत. त्याचं तसं तर झोपण्याची वेळ झालेली आहे, पण बाहेर जायचं आहे त्याच्यामुळे नंतर मग आल्यानंतरच झोपेन तो. आता बाय करतोय बघा. वातावरण किती छान आहे बघा आज, किती छान ढग आहे बघा, पांढरे शुभ्र शुभ्र. हे घराचं बांधकाम चालू आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं मी. केळी गिळीची झाडं हे सगळं दाखवलेलंच आहे तुम्हाला, तरी परत एकदा बघा. आम्ही जाणार आहोत मायक मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये काय काम आहे हे तुम्हाला गेल्यानंतर कळेलच. आता मी सा नाही सांगणार, व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला कळेलच काय करणार आहे आम्ही मार्केटमध्ये. थोडीशी शॉपिंग करायची आहे, जास्त काही मोठी नाही आहे पण थोडीशी आहे. Avilion आणि मी आम्ही दोघेच जातो आहे, कारण त्याचे पप्पा गेलेले आहेत ड्युटीवर. आता आम्ही निघालो स्टँड बस स्टँडकडे. Avilionला एक त्याचे हाय करत होत्या, त्याच्या ओळखीच्या आहेत त्या. इथे एक आहे देवीचं मंदिर. आलो आम्ही बस स्टँडवर. आता बस कधी येते हे तर माहीत नाही. तिकडनं आली, पण जिकडे आम्हाला जायचं आहे तिकडनं बस आली. बघू आता कधी येते, यायला पाहिजे लवकर. हे बघा इथं कार उभी आहे, पण ते पण बॅक साईड जाणार आहे, म्हणजे ती क्रॉसमध्ये जाणार आहे, तर आम्हाला त्या साईडला जायचं नाही आहे. त्याच्यामुळे मग आम्ही इथं बसलो. इथे बघा एक छोटीशी बेकरी आहे. ऊन खूप आहे इकडे, दोन दिवसापासून बऱ्यापैकी ऊन आहे. मागच्या वीकमध्ये तर पूर्ण पाऊस होता. आणि फायनली बस आली. आम्हाला आता बसमध्ये बसून आम्ही निघालो आहे. Avilion कसा एन्जॉय करतोय बघा, त्याचे केस कसे उडतात हवे हवेमुळे. त्याला बसमध्ये बसायला खूप आवडतं. ॲटो, कार हे सगळ्या गोष्टीपेक्षा त्याला बसमध्ये बसायला खूप आवडतं. आणि दोन ते तीन मिनटावरच आमचं जाणं होतं, पण जाणं तर बसनंच जाणं आहे, त्याच्यामुळे मग निघालो. Avilion केस बघा कसे उडत आहेत. आता जवळजवळ आलोच आहो आम्ही. दोन ते तीन मिनटं लागतात बसने. बिल्डिंग दिसत असेल तुम्हाला, पी जी आहे ते. वातावरण खूप छान होतं, पण ऊनही खूप होतं आज. आणि नेमकं उन्हाच्याच टाईममध्ये आम्ही निघालोत. बसमधून उतरलो आहे. आता इथून आम्हाला थोडं दोन ते तीन मिनटावर पायी चालत जावं लागेल, त्याच्यानंतरच जायचं आहे. मग Avilionला घेऊन मी निघालेली आहे.
गाड्या दिसत असतील तुम्हाला. आम्ही रस्ता क्रॉस करत आहोत. रस्ता क्रॉस करून झाला आहे, आता जात आहोत आम्ही. शॉपिंग म्हणजे असं जास्त काही नव्हतं, तुम्हाला समोर कळेलच मला काय दोन तीन कामं होते. बघा इथं आलो मी, मेडिकलवर आलो आहे. मेडिकल घेतलं एव्हलिनचं. त्याच्यानंतर दुसरं काम होतं माझं, तिथे आली मी. काल पाऊस झाला होता ना, त्या पावसामुळे तुम्हाला पाणी साचलेलं दिसत असेल. हे बघा आता आम्ही चाललो इकडे. इथे काम होतं मला थोडंसं, पण इथेही माझं काही काम झालेलं नाही आहे. तुम्हाला समोर दिसेलच काय काम होतं ते दुकानावरून. इथे आली होती बघा, हे झेरॉक्सचं दुकान होतं. या दादाला विचारलं माझं असं असं काम आहे, पण ते बोलले होणार नाही. मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार, त्याच्यामुळं मग फळं घ्यायचे होते. पहिला गुरुवार होता त्याच्यामुळे मग फळं गिळं घेऊन झालीत आणि त्याच्यानंतर मग परत निघालो. ॲपल बघितलं आणि बनाना दोनच घेतले. नंतर वापस येण्यासाठी थांबलो आहे. बस काही येत नव्हती. जाताना मात्र लगेच लागली, पण यावेळेस काही बस येत नव्हती कारण वेळ खूप झालेला होता. नंतर ॲटो आला आणि मग आम्ही ॲटोत बसून निघालो. एव्हिलियनला तर झोप येत होती, कारण त्याची झोपायची वेळ झाली होती. तो एक ते दीड वाजताच झोपतो आणि जवळपास दोन वाजले होते. ऊन खूप असल्यामुळे त्याचे गाल बघा कसे लाल लाल झाले आहेत, तरी पण ॲटोत बसल्यामुळे खुश आहे, हसतोय. लहान मुलांचा आनंद खूप छोट्या छोट्या गोष्टीमध्ये असतो, तसंच एव्हिलियनचं सुद्धा आहे. हे बघा किती गार आहे, पूर्ण वातावरण सायलेंट होतं कारण ऊन खूप होतं ना त्याच्यामुळे. दोन मिनिटात आता आम्हाला उतरणंच आहे. ॲटोत बसलो. इकडनं बघा तुम्हाला एक टेकडीसारखं दिसत असेल. आणि नंतर घरी येऊन मग दूध घेण्याची वेळ झालेली आहे. दूध घ्यायला जायचं होतं, पण तिथं ओनर अंकलच्या तिथे लावलेलं आहे. एव्हलिन त्याच्यामध्ये बसला बघा, त्याला खूप जास्त आवडतं बसायला याच्यामध्ये. बसलाय मग तो आणि फ्लाइंग किस देतोय तुम्हाला सगळ्यांना जे व्हिडिओ बघतात एव्हिलिनचे. एव्हिलिन तुम्हाला आवडत असेल तर कमेंटमध्ये रेड कलरचं हर्ट पाठवा. त्याच्यानंतर खाली आलोत, दूध घेण्यासाठी निघालोत. बघा कसं वॉकिंग करतो. हे बघा आमची सोनू, हिचं नाव सोनू आहे, लाडाने आम्ही हिला सोनूच म्हणतो. एव्हलिन तिला बोलतो बाय सोनू. आता निघायचं आहे दूध घेण्यासाठी. एव्हलिन दूध घेण्यासाठी निघालाय. फिरायला खूप आवडतं त्याला पाच वाजताच्या वेळेस. एकदा पाच वाजता खाली आला तर त्याला वर जाण्याची इच्छाच होत नाही आहे. इथे गणपतीचं मंदिर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलंच होतं. आणि कुत्रे किती जमलेत बघा. या बिल्डिंगचं कामही भरपूर स्पीडने चालू आहे. दूध घेण्याच्या तिकडे गेलेलो चाललेलो आहोत. एव्हलिन येतोय हळूहळू.
हे बघा, दुधाची एक गाडी येतात, दोन गाड्या येतात, एक तर गेली. हे हे घर बघा किती छान आहे. इथं एक किराणा शॉप आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंच होतं. Avilion ची एक्साइटमेंट किती आहे बघा. आता निघाला तो दूध घ्यायला. आता म्हणेन, आता बघा कसं बोलतो. थांबलाय. मागच्या साईडनं आंटी बोलत होत्या, त्या आंटीला बोलत होता तो. चप्पल काढली आणि नंतर निघाला. काय करतोय बघा. एक लिटर दूध घेत असतो मी रोज रात्री. एक लिटर दूध घेऊन झालं आहे. आज जाऊन पर्ची काढायची असते. मी डायरीवरच लिहून घेत असते, मंथली मंथली पैसे पे करत असते. बघा मी चालले इथे. इथे मी लिहून घेतलं आहे. हे आहे पिंक कलरची आहे, ते आहे एक लिटरवाली आणि येल्लो कलरची हाफ लिटरवाली. माझ्या मैत्रिणीचंसुद्धा दूध मला घ्यायचं होतं, त्याच्यामुळे मग मी दीड लिटर दूध घेतलं. दूध घेऊन निघालोत. Avilion ची मस्ती चालूच आहे. दूध घेऊन लगेच घरी जायचं म्हटलं तर आवडत नाही त्याला, इकडं तिकडे फिरायला पाहिजे. बघा कसं फिरतो. आंटी आल्या आहेत, आंटीकडे जाणार आहे तो आता. नंतर मी माझं दूध ठेवलं आणि नंतर मग मी मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार असल्यामुळे महालक्ष्मीची पूजा करायची होती. मग फुलं गेलं आणले. त्याच्यानंतर मग पूजा मांडून घेतली. अशी काही पूजा मांडली होती. तुम्ही कशी पूजा मांडता तुमच्या घरी कमेंट करून सांगा. अशीच मी अशीच मांडत असतो, साधी सिंपल, जास्त काही नाही. पूजा मांडली, नंतर पोथीगीती वाचून घेतली. Avilion चे पप्पा तर ड्युटीला घेणार होते, ते उशिरानंच येणार होते, त्याच्यामुळं आरामात पूजा झाली. पूजा झाल्याच्या नंतर मला जायचं होतं माझ्या मैत्रिणीकडे, थोडं काम होतं, ते तुम्हाला कळेलच समोर व्हिडिओमध्ये. मैत्रिणीकडे गेली, त्याच्यानंतर तिथे बनवायचं होतं आम्हाला गुरुवार असल्यामुळे पेढा, दुधाचा पेढा. तर मी दूध घेतलं थोडंच, अर्धा एक अर्धा ग्लास दूध घेतलं आणि त्याच्यामध्ये एक चम्मच हे टाकलं, मिल्क पावडर घातली. त्याच्यानंतर मग त्याला आटून घेतलं. मिल्क पावडर टाकल्यामुळे त्यातनी घट्टपणा जो आहे तो लवकर येतो आणि टेस्ट पण छान लागते. एक चम्मच साखर टाकली. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तुम्हाला कसे पाहिजे, जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता आणि कमी लागत असेल तर तुम्ही कमी टा टाकू शकता. असं करून घेतलं. नंतर पेढा बनवून घेतला बघा. याच्यामध्ये साखर आहे ते सगळं टाकून घेतलं. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, जे काही तुम्हाला आवडतं ते. यांना बदाम आवडत नव्हते, त्याच्यामुळे मी बदाम घातली नाही. याच्यामध्ये मनुके काजू हे घातलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि नंतर एवढा पेढा तयार झाला बघा, एवढा तयार झाला.